hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझ्या सव्वा वर्षाच्या बाळाचं रुटीन, दुपारपर्यंतचं, सकाळपासून तर दुपारपर्यंतचं आणि सोबत माझंसुद्धा रुटीन. तर आता साडेसात वाजले होते, अद्विक उठला होता. मी तसे सातलाच उठले होते, पण आज कॉर्पोरेशनचं पिण्याचं पाणी येणार होते, तर हंडा माठ वगैरे घासून वगैरे धुवून ठेवण्यामध्ये वेळ गेला. सोबतच माझं स्वतःचं आवरतपर्यंत थोडासा वेळ गेला आणि त्यामध्ये मी ती रात्री धुवून ठेवली नव्हती, त्याच्यामुळे सकाळी मेथी धुतली, कारण तर मला आत्ता सकाळी टिफिनवरती द्यायला मेथीची भाजी करायची होती, तर मेथी वगैरे धुवून ठेवली, तर एवढ्यामध्ये वेळ गेला. आणि सोबतच स्वयंपाकासाठी लागणारे भांडी वगैरे उठल्या उठल्याच घासावे लागतात. रात्री खूप उशीर होतो सगळं आवरून ठेवायला, तर मग सकाळीच उठल्याबरोबर स्वयंपाकासाठी लागणारे भांडी घासून घेत असते. तर हे सगळं आवरतपर्यंत साडेसात वाजले आणि त्यानंतर मग इथे मी भाजीची तयारी करून घेतली होती. मिरच्या आणि लसूण कट करून घेतला होता आणि आता इथे मेथीची भाजी फोडणी द्यायला घेतली. शेंगदाणे मी भाजून घेतले होते, ते एका ताटामध्ये काढून ठेवले, कारण तर त्याची साल काढून घ्यायची होती आणि त्याचं असं कूट तयार करून घ्यायचं होतं. मी कूट तयार करून ठेवत नाही, जेव्हा लागलं तेव्हाच मी बनवत असते. तर इथे मेथीची भाजी फोडणी देऊन दिली, मीठ टाकून दिलं आणि ती आता शिजत राहणार. आणि आणि तेवढ्यात शिवांश पण उठला. तर एकीकडे मेथीची भाजी फोडणी देऊन झाली, दुसरीकडे मी शेंगदाण्याची साल काढून घेतली आणि ते खलबत्त्यामध्ये टाकून दिले कूट तयार करायला. कॉर्पोरेशनचं पाणी भरून झालं आणि ते तो पाईपसुद्धा मी हांड्यामधून काढून बाजूला ठेवून दिला आणि इकडे कूट तयार करून घेतलं खलबत्त्यामध्ये आणि त्यानंतर इथे चहा ठेवत आहे. मिस्टर फ्रेश होऊन होत होते आणि तोपर्यंत म्हटलं इकडे आता चहा वगैरे करून घ्यावा. तर एकीकडे चहा शिजत आहे, दुसरीकडे मेथीची भाजी शिजत आहे आणि तिसरीकडे चपात्यांसाठी पीठ मळून घेतलं. शे भाजी चांगली शिजली तेलामध्ये, त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून दिलं आणि भाजी शिजली, उचलून ठेवून दिली बाजूला. चहा पण तयार होता. आता मिस्टर फ्रेश होत होते, फ्रेश झाल्यानंतर त्यांना लगेच चहा द्यायचा होता. अद्विक इकडे खेळत होता, माझ्या शेजारी होता, लुडबुड लुडबुड चालू होती त्याची माझ्या शेजारी. आणि तोपर्यंत मी चपात्या वगैरे करून घेतल्या. चपात्या करून झाल्यानंतर शिवांशला फ्रेश करून दिलं, त्याची इथे तयारी करत आहे स्कूलची. तर सकाळची खूप गडबड असते, डब्बा हे असं कॉर्पोरेशनचं वगैरे पाणी यायचं असलं पिण्याचं तर मग हांडा माठ वगैरे घासण्यामध्ये वेळ जातो. तर इथे शिवांशची तयारी करत होते, सोबत चहासुद्धा गरम करायला ठेवला होता, तर तो गरम झाला आणि मिस्टरांना नेऊन देत आहे, कारण ते मिस्टर फ्रेश होऊन बसले होते. तर इथे शिवांशची अर्धी तयारी राहिली होती, अर्धी तयारी झाली होती. तर मग परत शिवांशची तयारी करायला घेतली. केसांना चांगलं तेल लावून देत आहे, पावडर लावून दिलं होतं चेहऱ्याला आणि त्यानंतर शिवांशची चांगली तयारी करून घेतली. शिवांशची तयारी करून झाली आणि इथे टिफिन पॅक करायला घेतला. तर आधी शिवांशचा टिफिन पॅक करून घेत आहे. एका छोट्या डब्यामध्ये दिली भाजी आणि सोबत दिली चपाती. पूर्ण चपाती घेऊन नाही जात तो, तोडून मागतो, मोडून मागतो टिफिनमध्ये चपाती. तर मग तशी मोडून त्याला चपाती देते. सोबत पाण्याची बॉटल भरून घेतली आणि मिस्टरांचा टिफिनसुद्धा इथं पॅक करून घेतला. चपाती भाजी केली होती डब्यासाठी, तर एका दोन डब्यामध्ये चपाती भाजी दिली. तिसऱ्या आणि चौथ्या डब्यामध्ये लोणचं आणि काकडी दिली आणि सोबत थोडासा चिवडा दिला, फराळी चिवडा, तर तो दिला आणि मग मिस्टरांना टिफिन देऊन दिला. इथे आता निघाले दोघंही, मिस्टर निघाले त्यांच्या ऑफिसला, शिवांश निघाला त्याच्या स्कूलसाठी. तर दोघंही निघाले. निघताना बघा अद्विकची थोडीशी रडारड होती पप्पाच्या मागे. तर इथे मिस्टर निघ निघून गेल्यानंतर, शिवांश निघून गेल्यानंतर परत घरातली आवरावर बाकी होती. अद्विकची काही अशी चिडचिड चालू नव्हती, त्याचं सगळं आवरून झालं होतं आणि त्यानंतर मग घरातली कामं आवरायची होते. तर इथे मी सगळ्या चादरी ब्लँकेट्सच्या घड्या करून घेतल्या, बेड चांगला झटकून घेतला आणि त्यानंतर मग आता झाडू वगैरे मारायचा घराला बाकी होता. तर पहिले बेड झटकून घेतल्यानंतर त्यावरती उशा ठेवून दिल्या आणि पूर्ण घर झाडून काढलं. घर झाडून काढल्यानंतर मग आता बाकीचे कामं तसेच बाकी होते. अद्विक माझ्या मागे पुढे मागे पुढे असा खेळत होता, रडत नव्हता, खेळत होता. तर मग म्हटलं की चला आता आपण थोडेफार कामं आवरावे म्हणून मग आवरू आवरायला घेतले. आणि आता अद्विकच्या झोपण्याची वेळ होणार होती, कारण तर तो साडेसातला उठला होता, तर जवळजवळ साडेनऊ वाजले होते. तर मग म्हटलं आता त्याला नाश्ता करावा, नाश्ता करण्यामध्ये बराच वेळ जातो. तर मग आता आज त्याच्यासाठी नाश्ता मी करणार आहे kakadicheparathe. तर दोन पराठे होतील एवढं पीठ मी घेतलं एका डब्यामध्ये छोट्या, आणि त्यामध्ये कांदा कट करून घेतला, काकडी किसून घेतली आणि कोथिंबीर वगैरे चिरून घेतली. त्यामध्ये मिरची वगैरे टाकली नव्हती, फक्त थोडासा मिरची पावडर, हळद टाकली आणि मीठ टाकलं, एवढं सा साहित्य टाकलं आणि त्यानंतर ते पाणी टाकून भिजवून घेतलं. काकडीमध्ये खूप पाणी असते, जेव्हा आपण किसतो तेव्हा पाणी सुटतं, तर ते असं घट्ट भिजवून आपण लाटू नाही शकत, म्हणून मग असं पातळ भिजवून मी नेहमी पराठे करत असते. ते आमच्यासाठी असू दे मग किंवा शिवांशसाठी किंवा मग अद्विकसाठी. तर हे पराठे ना खूप नरम होतात, म्हणजे धिरड्यांसारखे. तर याच्यामध्ये आपण पालक टाकू शकतो, मेथी टाकू शकतो, लौकी, गाजर, बीट असे जे भाज्या आवडते ना त्या भाज्या टाकून आपण असे पराठे बनवू शकतो. तर माझ्याकडे आज काकडी होती म्हणून काकडीचा पराठा बनवून घेतला होता आणि एकदम नरम लुसलुशीत झाला होता. असा पराठा मुलं आवडीनं खातात आणि त्यांना चावायला पण काही अडचण जात नाही, खायला काही गिळायलासुद्धा अडचण जात नाही. असा हेल्दी पराठा मी माझ्या अद्विकला बनवून दिला आज आणि आता त्याला तो चारत आहे आणि सोबत तो सुद्धा आपल्या हाताने खात आहे. त्याच्यासाठी असे तोडून देते पराठ्याचे, थोडेसे तुकडे करून देते आणि त्यानंतर तो आपल्या हाताने खातो खातो आपल्या हाताने. आणि थोडंसं तेलकट असतो, थोडंसं तेलकट असतो, जास्त तेलकट नसतो, जास्त तेल टाकून बनवत नाही. तर इथे अद्विकचा पराठा वगैरे खाऊन झाला. त्यानंतर त्याला तो आजूबाजूला माझ्या खेळत होता. म्हटलं आता निवांत खेळत आहे तोपर्यंत ना थोडीशी परत कामं आवरून घ्यावे. जेव्हा त्याला झोप येईल आणि तो चिडचिड करायला लागेल तेव्हा त्याला अंघोळ करून झोपून द्यायचं. तर तोपर्यंत गॅस ओटा, गॅस वगैरे सगळं आवरून घेतला, म्हणजे क्लीन करून घेतला. क्लिनिंग तर रोजची असते, तुम्ही क्लीन नका करू घर चांगलं दिसणार नाही, आपल्यालाही आवडत नाही, म्हणून मग ते क्लिनिंग तर रोजची रोज करावी लागतेच लागते. कुकरमध्ये पाणी आधीच ठेवलेलं होतं, मग तेच गॅसवरती गरम करायला ठेवून दिलं. तोपर्यंत भांडी वगैरे घासून घेतली. अद्विक माझ्या आजूबाजूला खेळत होता. तर मग म्हटलं की भांडी वगैरे घासून झाल्यानंतर मग त्याची अंघोळ वगैरे करून द्यावी, म्हणजे निवांत मुलं अंघोळ केल्यानंतर झोपतात. तर पहिला पहिलं जे आहे त्याचा नाश्ता वगैरे झालेला आहे, दहा वाजेपर्यंत त्याचा नाश्ता वगैरे झाला. त्यानंतर मग साडेदहा वाजेपर्यंत, सकाळचे साडेदहा वाजेपर्यंत माझी भांडी वगैरे घासून झाली आणि गरम पाणी झालं तर मग अशी अद्विकला फ्रेश करून दिलं. आता साडेदहा वाजले होते आणि आता अद्विकला खरंच झोप लागणार होती. तर मस्त नाश्ता पोटभर झाला होता त्याचा, कारण तर एक paratha मी केला होता त्याच्यासाठी, तो एक paratha त्यानं पूर्ण संपवला. आणि ते बघा त्याचे किती नाटकं चालू आहे <laughs> अंघोळ केल्यानंतर कपडे घालाय घालताना तर कपडे व्यवस्थित घालू देत नाही, खूप नाटक करतो, <laughs> मस्त्या करतो माझ्यासोबत. तर इथे अद्विकची तर सगळं आवरून झालं आणि त्यानंतर मग त्याला आता मी झोपून देते पाळण्यामध्ये. पाळणा जास्त लांब जात नाही, एकदम हळूहळू झोका देत असते, जास्त जोराने झोका देत नाही, कारण तर हा मी फास्ट फॉरवर्डमध्ये तुम्हाला दाखवते व्हिडिओ, त्याच्यामुळे तुम्हाला वाटेल की जोराजोराने झोका दिला, पण नाही. तर इथे अद्विक झोपला आणि त्यानंतर मग पोछा मारायचा होता, तर मग एक लिक्विड मी टाकलं आहे, तर पोछा मारायला त्याचा चांगला सुगंध येतो घरात, म्हणून मग एक लिक्विड टाकून पोछा मारत असते पावसाळ्याचं, कारण तर फ्रेश वातावरण नसते, दमट दमट वातावरण नसते, ऊन पडत नाही, त्याच्यामुळे मग घरामध्ये थोडासा दमटसर वास येतो, कारण तर माझ्या द खिडक्या दरवाजे सगळे लावून असतात त्याच्यामुळे. म्हणून मग एक रूम फ्रेशनर टाईप लिक्विड आणला आणि ते मी फरशी पुसताना वापरत असते आता. आणि इकडे मग क्लिनिंग वगैरे असतेच. ड्रेसिंग जो आहे तो बेसिंगच्या जवळ आहे, त्याच्यामुळे रोज भांडी वगैरे घासताना त्यावरती पाणी उडतं, ते पुसावंच लागतं, रोज पुसावा लागतो ड्रेसिंग. त्यानंतर मग कधीतरी एक दोन दिवसानंतर मग असं कपाटाचं मिरर आणि कपाट वगैरे पुसून घेते. आज तर paratha अद्विकने स्वतःच्या हाताने खाल्ला, त्याने पूर्ण कपाटाला असा हात लावत लावत खाल्ला, बेडला हात लावत लावत खातो. तर मग हे क्लिनिंग करावीच लागते, जेव्हा दिसलं घाण तेव्हा ते पुसून घेत असते, म्हणजे कोणी आलं आपल्या घरी अचानक तर ते घाण दिसणार नाही म्हणून म्हणून मग हे जेव्हा दिसलं तेव्हा पुसून घेत असते. असं नाही की ठरवलेली ठरवलेले दिवस नाही आहे की मी या दिवशी हे क्लिनिंग करणार, त्याच दिवशी ते क्लिनिंग करणार. एक दिवसानंतर, दोन दिवसानंतर जेव्हाही मला घाण दिसली तेव्हा मी हे क्लिनिंग करून घेत असते. तर क्लिनिंग वगैरे झाली, फ्रीज पण क्लीन करून घेतला होता आणि त्यानंतर मग इथे मी पोछा मारून घेते घराला. तर पूर्ण क्लिनिंग झाल्यानंतर वरवरची पूर्ण क्लिनिंग करून घेते, त्यानंतर पोछा मारते, कारण तर मला तेव्हा फ्रेश वाटते घर. तर पोछा मारल्यानंतर खरंच खूप घर फ्रेश वाटते. ते छोटं असू दे मोठं असू दे, तुम्ही कशाही पद्धतीने क्लिनिंग करा, पोछा मारल्यानंतर घर जेवढं क्लीन दिसते ना तेवढं <laughs> पोछा मारायच्या आधी क्लीन दिसत नाही. पोछा वगैरे मारून झाला, फ्रेश झाले, त्याच्यानंतर देवाजवळ दिवा लावत आहे. मला देवपूजा खूप जास्त येत नाही, मी आज तुम्हाला खरं सांगते, मला व्रत वगैरे असं नाही येत करता, कारण तर मी आधीपासूनच लक्ष दिलं नाही त्यामध्ये आणि नाही मला जमत, खरंच मला देव खूप जास्त करायला नाही जमत. तर फक्त देवापुढे अगरबत्ती आणि दिवा लावला की माझी देवपूजा झाली एवढंच मला येतं, त्याच्या व्यतिरिक्त खूप जास्त देवपूजा नाही येत. आणि आता मी फ्रेश झाल्यानंतर कपडे वगैरे धुतले होते आणि आधीच गॅलरीमध्ये थोडे कपडे टाकले होते सुकायला, जे सुकले नव्हते ते, आणि ब्लँकेट टाकलं होतं, ऊन निघाली होती थोडीशी सकाळी म्हणून, तर मग ते सुद्धा सगळं काढून घेतलं आणि त्यानंतर जे धुतले होते कपडे ते सगळे गॅलरीमध्ये वाळायला टाकत आहे इथे. तर अद्विक झोपलेलाच होता.
तो कधी कधी ना आवाजाने उठतो. आमच्या गॅलरीच्या बाजूला एक बिल्डिंग आहे, तिथे कुत्रा आहे, खूप मोठा कुत्रा आहे, तो सारखा भुंकत असतो, त्याच्यामुळे त्याच्या आवाजाने अद्विक उठू शकतो, म्हणून मी सारखं त्याला बघत होते. तर ब्लँकेट वगैरेची घडी करून ठेवून दिली आणि त्यानंतर मग आता शिवांशला स्कूलमध्ये आणायला जायची तयारी करत आहे. ते ते केस वगैरे चांगले विंचरून घेतले, तयारी केली. त्यानंतर मग शिवांशला घ्यायला स्कूलमध्ये जायचं होतं. तर इथे मी पाऊस येत आहे का ते चेक करत आहे, कारण तर पावसाचं वातावरण होतंच आधी आणि पाऊस येऊन गेलेलाच होता, पाणी होतं रोडला. तर तेच मग अद्विकला एक हातात घेऊन जाणे आणि मग शिवांशला घेऊन तिकडनं येणे, तर हे सगळं शूट करता येत नाही. घरी आल्यानंतर गडबडीमध्ये त्याचे कपडे काढून दिले शिवांशचे, त्याची तयारी करून दिली. आणि मग त्यानंतर मी कुकर लावून दिलं होतं वरण भाताचं, कारण तर सकाळी मी वरण भात लावला नव्हता, भाजी चपातीच केली होती. तर अद्विकला तर जेवण करण्यासाठी वरण भात लागणार होता दुपारच्या जेवणामध्ये, तर मग इथे वरण भात कुकरमधून काढून घेतला, गरम गरमच होता, वरण उकडायला ठेवून दिलं. शिवांशच्या टिप टिफिन तुम्हाला दाखवत आहे बघा, पूर्ण फिनिश करून आणलेला आहे त्याने टिफिन. त्याला खूप आवडते सुक्या भाज्या डब्यावरती. तर टिफिन तर फिनिश करून आणला होता शिवांशने. मग आता दुपारचे एक वाजत आले होते, म्हणजे एक वाजून गेला होता. आणि तेव्हा मग शिवांशला म्हटलं तू काय जेवते, तर तो म्हणाला की मला आता चपाती भाजी नको, मला आता वरण भात दे मम्मी. तर वरण भात त्याच्यासाठी दिलं. इथे वरण भात भाजी चपाती घेऊन मी अद्विकला सोबत जेवण करायला बसवलं. तर इथे अद्विक आणि मी आम्ही सोबत जेवत आहोत, शिवांश त्याचं त्याचं जेवत आहे. आणि जेवण करून झाल्यानंतर मग इथे अद्विक खेळत होता, त्याला आता सध्याच काही झोप लागणार नव्हती, दो दो अडीच अडीचच्या दरम्यान झोपणार होता, कारण तर मला आता रोजचा त्याचा टाईम माहीत आहे की तो किती वाजता जेवतो आणि किती वाजता झोपतो. तर इथे शिवांशचा होमवर्क चेक करत आहे, काय दिला टीचरनी. आणि शिवांश अद्विकसोबत बोलतसुद्धा आहे. अद्विकची लुडबुड चालू होती वरती बेडवरती यायची, पण त्याला जमलं नाही. <laughs> तर इथे मग शिवांशचा होमवर्क चेक केला, काय दिला टीचरनी तो. आणि त्यानंतर मग अद्विक थोडीशी चिडचिड करत होता म्हणून त्याला गॅलरीमध्ये घेऊन आले. शि सोबतच मग शिवांश पण आला गॅलरीमध्ये, त्याला पण बघायचं होतं काय बघत आहे मम्मी आणि अद्विक. तर थोडा वेळ असंच गॅलरीमध्ये म्हणा किंवा मग घरामध्ये थोडंसं खेळवलं. त्यानंतर मग अद्विकची झोपण्याची वेळ झाली होती. आता वाजले होते दुपारचे अडीच आणि हा रोजचा टाईम आहे त्याचा झोपण्याचा, जेवण केल्यानंतर. ते इथे आता अद्विक झोपत आहे. तर त्याला तसंच सकाळी जसं झोपवलं तसं झोपवून दिलं. आणि आता दुपारी ना पाऊस येत होता, इथे बघा पाऊस दिसतंय तुम्हाला बाहेर, तर पाऊस येत आहे. तर पाऊस इकडे शिवांश बघत आहे, मी बघत आहे, अद्विक तिकडे झोपलेला आहे. तर थंड वातावरण असतं, पाऊस येतो तेव्हा. तर मग अद्विक झोपलेला होता, तर त्याला ब्लँकेटनी झाकून दिलं थोडंसं, म्हणजे पांघरून दिलं आणि तो आता इथे निवांत झोपला होता. पाऊस येते का परत बघितलं आणि बेडवरती येऊन बसले मी शिवांशजवळ. तर असं होतं दुपारपर्यंतचं माझं रुटीन, म्हणजे आता जवळजवळ तीन वाजत आले होते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.